बघू शकता सकाळ सकाळ किती ट्रॅफिकचा सामना करायला लागला. हे बघा समोर पूर्ण चक्का जाम आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण चक्का जाम आहे. तर सकाळचे वाजले 7, अर्धा तास झाला नाक्यावरच आहे, पण मी काय ब्लॉग स्टार्टिंग केला आणि इथं डायरेक्ट बरं ठाण्याला जाऊन करीन कंटिन्यू, पण काहीच नाही, पूर्ण चक्का जाम. आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती काहीच बघू शकता. आता मम्मी घेतल्या पाय धुवायला मस्तपैकी. मोरया
हात लावून धुवायचं असतं.
बघू शकता नानाने हा मोदक घेतलाय.
सगळ्यांच्या भारी तर यो यो कितीला?
तुला कोणता पसंत आहे, यो का यो? लवकर सांग.
यो यो.
चला गणपती लोक Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघाले आमचा गणपती बाप्पा आणायला ठाण्याला, जिथं आपण गेलेलो काल त्याच ठिकाणी. पप्पा, मी, नाना आणि तिकडून नाना येते, असं चौघंजण चालू आहे रिक्षा घेऊन. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं आज ते. बघू शकता सकाळ सकाळ किती ट्रॅफिकचा सामना करायला लागला. हे बघा समोर पूर्ण चक्का जाम आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण चक्का जाम आहे. तर सकाळचे वाजले 7, अर्धा तास झाला नाक्यावरच आहे, पण मी काय ब्लॉग स्टार्टिंग केला आणि इथं डायरेक्ट बरं ठाण्याला जाऊन करीन कंटिन्यू, पण काहीच नाही, पूर्ण चक्का जाम. आणि मी आलो पुढं रस्ता बघत बघत, तर रस्ता आहे दोस्तीपर्यंत पूर्ण बायपास जाम आहे. आणि गणपती आणायला चाललेले असतील आता सर्वजण, पण ट्रॅफिक पोलिसांनी म्हणजे जे कोण ठाण्याचे वगैरे आहेत त्यांनी कंटेनर आज 2 ते 3 दिवस बंद ठेवायला पाहिजे होते. आता पोचलाय ठाण्यामध्ये तलावपाली येथे. पप्पा नाना वगैरे गेले मार्केटमध्ये, हार फुल वगैरे जे काही लागतं केवढं वगैरे ते घ्यायला. त्यासाठी मी रिक्षात बसून राहिला, कारण की इथं कसं टोचन करतात गाडी आणि फाईनसुद्धा मारतात, त्यामुळे मी रिक्षात बसून राहिलाय. गाड्या तर खूप लागलेल्या आहेत, पण डेंजर एकदम सीन आहे, खूप ट्रॅफिक होती, नाकी न आला. पण पोलिसांनी सहकार्य करायला पाहिजे होतं. 2-3 दिवस आधी स्लो डाऊन ट्रॅप म्हणजे ज्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना हळूहळू सोडायला पाहिजे. एकदम सीन बेकार, पूर्ण ट्रॅफिक. नशीब बायपासपर्यंत पोहोचलो आणि पूर्ण मुंबईमधून गाडी घालायला भेटली, कारण की सकाळची वेळ होती म्हणून. आता बघूया किती वेळ लागतं, सांगू शकत नाही. आता इथून पण काय थोडासाच लांब आहे, मग आपण जाऊ तिकडे गणपती बाप्पा घेऊ कारखान्यामधून आणि मग घरी जाऊ.
पोहोचलोय आता कारखान्याजवळ. आपण त्याच कारखान्यात, कारण की गणपती बाप्पा मला घ्यायचा आहे म्हणून मी गाडीमध्ये बसलोय. सामान सुद्धा आहे, पप्पा गेलेत आतमध्ये तिकडे, आता घेऊन येतील तेव्हा दाखवतो. ढोलताशा पथक खूप असतो, म्हणजे बाहेर काढला ना मग वाजवतात, तुम्हाला बघायला भेटेलच पुढे. तर मगाशी मी दाखवला, घेऊन चाललेले गणपती बाप्पा, तुम्ही बघत काहीच बघू शकता. आता आमचा गणपती बाप्पा आलेला आहे समोरच बघा. मस्तपैकी पोहोचलो आता घरी. नाना काढताय गणपती बाप्पा घरात न्यायला. दुसरा गणपती माझ्याकडे आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. काहीच बघू शकता आता मम्मी घेतल्या पाय धुवायला मस्तपैकी. ताई ठेव ना 2 मिनिटं, ताई ठेव ना 2 मिनिटं. मोरया मंगलमूर्ती
हात लावून धुवायचं असतं.
ठेवू का नो?
इथं मधींच्या ह्याच्यावर.
फायनली आपण गणपती बाप्पा ठेवलेला आहे खाली आणि यांचा फोटोशूट चालू आहे, बघू शकता.
पप्पाने तिकडे ठेवला आमचा आणि नानांचा मला घेऊन यायला लागला. चला पटापट जाऊ आपण मस्तपैकी. गाईज पहिला शर्ट काढून घेतो आपल्या, नंतर सुद्धा गणपती बाप्पा आणायला जायचं आहे. आता टी शर्ट घालतो मस्तपैकी, जाऊ आपण दिव्याला भाजी घ्यायला. सुवानी वगैरे त्यांना शाळेत सोडायचं आहे तिघांना, कारण की आज सुट्टी नाही त्यांना हरतालिकेची. आणि नंतर आपल्या मावशींच्या घरी पण जायचं आहे. ते तुम्हाला सेपरेट ब्लॉग बघायला भेटेल. या ब्लॉगमध्ये काहीच दाखवणार नाही त्या गोष्टीचा आणि सांगणार सुद्धा नाही. आता पाऊस सुद्धा जोरात झाला तर डायरेक्ट भेटतो. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालोय आता. तर जाऊ, रिक्षा काढलाय नानाने खाली, टी शर्ट चेंज केली. अरे नंतर बंटी नानाचा गणपती पण आणायला जायचा आहे आणि मावशीचा एकदा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी पण तो शर्ट घालून जाणार आहे. परत कपडे चेंज करायला मला एकदम कंटाळा येतं एकदम, त्याच्यामुळे चला रेडी झाले सगळी जण, जाऊ आता भाजी वगैरे घेऊ. दाखवतो तुम्हाला पुढे, बघत राहा. पोहोचलोय मस्तपैकी आमच्या गावातील महाकालेश्वर मंदिर शेलगाव येथे. मम्मीचे गेलेत पाया पडायला, आज हरतालिका आहे म्हणून. आणि यांना शाळेत घेऊन जायचं तर बघा काय करतात. चला तुम्हाला दाखवत, दर्शन घडवून देतो. आपलं मस्त दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता जाऊ आपण मग रिक्षामध्ये. मम्मी अजून करतात, त्यांना टाईम लागेल 5-10 मिनटं, म्हणून आम्ही लवकर निघालो. शाळा यांची 12:45ची आहे, आता 12:10 झालेत, लवकर निघालो आहे तर आम्हाला टाईम लागेल त्या हिशोबानेच निघालो. आणि पुढे दाखवतो अजून काय होणार आहे ते. पोचलोय मस्त आता भाजी शॉप सेंटरला आपण तिथे गेलो. गर्दी बघा आज किती आहे. पटापट भाजी घेतो, तेलाची बाटली घेतली नानी सोना. तर गणपतींची सगळी तयारी आहे, बघूया पटापट घेतो. बघू शकता किती भाजी दिले, जाम भाजी अजून घेतो ना भाजी वगैरे सगळं. अजून मार्केट फिरायचं आहे पूर्ण. माझ्या गल्ल्याने लोरणा टाकले, समजलं असेल ज्यांना समजलं त्यांना समजलं. मला बनवले आता मस्त कुली, भाजीवाला कुली, भाजीवाला बनवले मला. हे सर्व सामान घेतलंय आणि बसलोय रिक्षामध्ये. नाना सुद्धा गेले परत शॉपिंगला. पूर्ण रिक्षा भरलंय बघा समोर. अजून मम्मी आणि नानी सुद्धा काय अजून भाजी खूप घ्यायची आहे, कारण 1.5 दिवसाचे गणपती आहेत आणि I think जेवायला सुद्धा खूप जण येते, त्यामुळे बघूया आता कसं काय जमतं तसं करू हँडल. आता पटापट भाजी घेऊन आपण निघू इथून. पोचलो घरी मस्तपैकी आणि धीरज सण ऑर्डर आहे काहीतरी, कोणाचा तरी गणपती आणायचा आहे. मगाशी खार्डीला ऑर्डर होती, अजून वाटतं गेलं नाही ते. मस्त भोंगा वगैरे बांधले, कडे बँड ठेवलेत, मम्मीने चालवले भाजी. मगाशी आपल्या इथंच इथं होता शंकर मंदिरला. चला आता जाऊ पहिले जेवून घेऊ, पोटपूजा करू आपली, नंतर मग एवढं बंटी नानाचं होतं गणपती आणायला जायचं, तेव्हाच आपण आता
कारण की त्यांच्यासाठी काढले असं मला वाटतं. कारण खार्डीची ऑर्डर संध्याकाळी आहे का आता आहे काय माहीत ना, दोघांपैकी एक कोणाची तरी असेल. आता होतो रेडी पुन्हा जायला गणपती आणायला. काही मस्त रेडी झालोय, आता चालू आहे. नाना सुद्धा येतोय खाली, तर जाऊ आपण गणपती आणायला देसाई गावामध्ये. नानाचा गणपती पूर्वी ठाण्यालाच असायचा, पण आता नानाने काहीतरी चेंजेस करून इकडे आणलाय, जवळ पडतो. तर काही दिवसांनी आम्ही सुद्धा इकडे येऊ शकतो. बघूया जमतं तसं दाखवायला प्रयत्न करेल. आज नुसतं तुम्हाला आगमनाचाच ब्लॉग भेटेल पूर्ण. आज सकाळी 2 आणले, आता एक, परवाच्या दिवशी 2 आणले. ते म्हणजे भाविकांचं वगैरे त्यांना सजवायचं होतं म्हणून, आमचं सजवायचं नव्हतं म्हणून आज आम्ही आणलं. आणि ट्रॅफिक येता जाताना दोन्ही वेळेला ट्रॅफिक लागली, पण आता आपल्या इकडे देसालाच जायचं पण ट्रॅफिक नाही भेटणार. आम्ही निघालो आता. ऋतिक सुद्धा आहे आपल्यासोबत, प्रिन्स सुद्धा आलाय नुसतं हॉस्टेलमधून, माऊली सुद्धा येतोय. आणि काय करायला गेलं माहिती का, ढोलकी घ्यायला गेले. प्रिन्स हसतोय जरा. आता बँड तर मागवलं घरचंच नाही तरी ढोलकी घ्यायला गेले गाडीमध्ये वाजवायला. गाडीमध्ये तर मस्त पैकी तो गाणंच लावणार आहे. तो हसतो बघा त्याला, खूप हसू आले त्याला. चला आता आपण जाऊ मस्त पैकी खाली. मी मगाशी बोललो खाली येणार होतो, पण मीच वरती जाणार आहे. हा हसतो नुसता, ब्लॉग ना बनव तू. आता सनरूफ खोलतील, सनरूफ खोलतील ना बाहेर निघतील. बघू, बघा तुम्ही दोघं मजा बघा त्यांची. आता सनरूफ मधून बाहेर निघत, जास्त लांब नाही जायचं आपल्याला, इथं जायचं म्हणून. आता ओपन करेल बघा, वाटच बघता आले ओपन व्हायची. समोर कालो कालो दिसतं तुम्हाला, काहीतरी अँबियंट लाईट लावलं ना नानाने, आणि एक वेगळाच एकदम आतमध्ये फील येत आहे बसल्या बसल्या. ते बघ समोर दिसतं तुम्हाला, चमकत असेल. अलेक्सावर बोलतोय ओपन सनरूफ, तो हसतोय आतमधून.
लाईट लावली की
ही नाही आतमध्ये लावलं
ही नाही ना,
नाही, ती नाही ना आतमध्ये लावलं. इथं फॉग वगैरे ते लावलं ना. अजून काय, अजून <laughs> अलेक्सा वाटतं ओपन करत नाही सनरूफ.
इलेक्ट्रिकलाच होतं.
ओपन सनरूफ काहीतरी व्हॉइस वरचा काही प्रॉब्लेम असू शकतो. हो अजून तर ओपन नाही झाली. आता झाली, आता झाली, आता झाली ऑटोमॅटिक. ही गोष्ट त्यांना माहीत नव्हती म्हणून दाखवायचं होतं, नाना दाखवत होता.
आता त्या अहिराणी आणतील त्यांना सगळे जायला.
आता आता नाना तुला हैराण आता. ओपन सनरूफ, क्लोज सनरूफ. चला आता गाडी काढील नाना बाहेर, मग आपण निघू. तर गाईज निघालो आम्ही मस्त पैकी गणपती बाप्पा आणायला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आणि हे बघा सनरूफ मधून बाहेर निघले.
अरे करून का रे मग
आवाज टाईट झालं त्याची. माऊली माऊली माऊली, ओय ओय, इतना एक्टिंग नहीं रे, अच्छा लगता है.
अरे ऍक्टिंग करताय खोटा आहे.
150 रुपया काटेगा तेरा.
हेच पोचला आता आपल्या पडल्या नाक्यावर पाडवामध्ये, म्हणजे आपण पिटोरीला मिठाई आणलेली. नाना चाललाय परत काहीतरी मोदक वगैरे घेतो. पूर्ण रॉंग साईडून येण्यापेक्षा गाडी तिथेच लावली, चालत आलो आम्ही. हो चाललोय. त्या दिवशी पिटोरीच्या दिवशी शूट नाही केलं मी, पण आता दाखवतो तुम्हाला शूट करून. बघा असा पाडवा आहे, सेम प्रशांत कॉर्नर सारखंच आहे. प्रशांत कॉर्नरची सारखी टेस्ट आहे, पण काहीतरी डिफरंट आहे इथं. दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि BK resort त्यांचाच आहे, समोरच BK resort आहे आपला. नानाने एंट्री केले मस्तपैकी. हा हा खोलो खोलो, आज तरी आहेत का नाही. तर मोदक बघू शकता कसं डिझाईन बनवलं, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. जसं का हांडी बनवले खाली, एकदम भारी. हे बघा समोर बघा कसा एकदम
रोज मोठा होता.
तो खाली ते पणच ना, याला जरा बेस दिला ना खाली बनवला.
ना पॅकिंग कशीच देईल ना तो.
हा डबलचा ना, नाही त्याच्या फक्त वरती लावले, तर सिंगलच होतो मोदकच सिंगल. बघू शकता नानाने हा मोदक घेतलाय.
सगळ्यांच्या भारी तर यो यो कितीला?
<laughs> तुला कोणता पसंत आहे? यो का यो? लवकर सांग.
यो यो
यो पसंत आहे, मग जाऊन दे आता, नाही आम्हाला तोच पसंत आहे, तो आला.
ना तो जागा अरविल ना मकारीन
<laughs> अरे छोटासा म्हणजे तेच.
घ्यायला नाही घ्यायचं ना प्रॉब्लेम.
मस्त मोदक घेतलाय हा, मस्त एक मोठा. आणि हे बघ नाचतोय. आणि तिकडे मोदक घेतले छोटेवाले. आणि तुम्हाला लोकेशन सांगतो, आपला शिलपाटा तिकडे म्हणजे आमचा गाव, आणि हा डोंबिवलीला जाणार रस्ता, समोरच BK resort आहे, त्याच्या अपोजिटला BK resort समोर आहे. आणि हा नवीन हॉटेल बनतोय, अजून टाइम लागेल. नाव तर मला माहिती पण मी सांगत नाही तुम्हाला. समोर असा पाडवा the royal मिठ्ठा फूड जंक्शन असं आहे, बघू शकताय बघा समोर. चला अजून नानाचा वेट करतायत, बोलताय झालं. आता आम्ही काटेगाव आहे तिथे मस्त लक्ष्मी फायरवर्क स्टँडर्ड फटांगरे घ्यायला 3 घेतले फाडे आणि काहीतरी स्काय शॉट म्हणजे मला पेपर. चला फटाफट जा. हम नाना खोली लागणार सांग तर बघूया इथं. आता जाऊ गणपती आणायला. जाम शॉपिंग केली आम्ही आज. बघू शकता कशा मूर्ती आहेत. जय मल्हार इकडं
जा ना आतमध्ये.
अपने बापाचे गणपती आणला.
मस्त शंकर पार्वती आणि मध्ये गणेश.
अपने बापाने
हा तू नाही गाणं ब्लॉग बनवलास?
मग आपली कुठं दिवाळी आहे ती.
हा चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
तर गाईज आजची तिसरी मूर्ती आहे, दोन तर नेल्या, ही तिसरी. अजून एक आणायला जायची आपले ब्लॉगर नवनाथ पाटील यांची सुद्धा आणायला जायचे. ती नंतर जाऊ आपण, पहिला ही गणपती बाप्पा आपण घरी पोहोचू. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
लाव लाव. आवड आहे. 1 2 3 स्टार्ट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काही गणपती बाप्पा आपण आणलेला आहे, मागे ऋतिक आणि संतोषने घेतलेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता फायनली आपण घरामध्ये पोहोचलेलो आहे. मस्तपैकी बँड वाजवत आपण आणला, पण त्यांची बॅटरी झाली डाऊन. सकाळ दुपारपासून वाजवायला सुरुवात केली म्हणून आवाज कमी येत होतो तुम्हाला. चला आता मस्त इथं पूजा विजा करून घेऊ आणि मग घरात घेऊन जाऊ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघू शकता इथं आत्या मस्तपैकी पूजा करून घेते.
तिकडे जा ना मग बाहेर, ते त्यांच्या मागच्या बरोबर.
<laughs> हा मागून उडू मागून.
हा, वरती वरती करून
हा मगाशी सांगितलं तसा वरती करून. मोरया मोरया.
गलत तर ना फिरवी.
फिरव, लाव ताकद. अरे तो वरचा ना खालचा फिरवायचा. हा
काय करू?
जा जा तूच हे कर आता. आता तुझ्यावरच बरे आहे ऑप्शन. शेवटचा तू फिरव. मोरया. फुटला ना. <laughs> मोरया मूर्ती मोरया. गणपती बाप्पा. फिरून फिरून
दादा खाली पाटा फिरवायचा तो.
नीट बघ, नीट बघ. बघू शकता तर बघा, बोलते ही हे वाद्य हीच हे असतं मेन म्हणजे बँडवाल्यांची हीच असतं. बघू शकता तुम्ही पूर्ण हाताची कातणी निघते आणि बँडवाल्यांना पैसे द्यायला बोलते जीवावर येतो लोकांना. त्यांचे फक्त हाताची कला आहे ही पूर्ण ना ऋतिक, हाताची कला फक्त त्यांची, ती कला हातावर दिसतो पूर्ण उमटले ती. हे सर्व गणपती आणले. आता तिकडे कवीचा दुसरा बँड वाजवतात त्यांचा वाला. आमचा एकविरा बीटचा आहे, त्यांचा खरवले आहे म्युझिकल बँड आहे. चला आता आपण जाऊ मकर बनवायला. मकर जेवढा राहिले तेवढा आता तुम्हाला खरा दाखवतो काय आणले आमच्या मकर. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलाच असेल. आता लाइटिंग वगैरे करायची ते दाखवतो.
अरे आता हे पडला दरवाजा.
आता चालू मी नवनाथ नानांची इथं, कारण की त्याचा सुद्धा मस्त गणपती बाप्पा येत आहे. तर तो गेलाय हाणाला, म्हणजे तर इथूनच शूट करेन मी, तिकडे वगैरे नाही जाणार. बँडचा आवाज तुम्हाला येईल थोड्या वेळाने, तेव्हा चालेल आपल्या इथूनच शूट करेन त्याच्या घरापर्यंत. आणि ब्लॉग जाम मोठा होणार आहे मला आज, मला वाटतं टाकू तर बघूया चला.
पोचलो आता नवनाथ नानांच्या इथं मस्त की त्यांचा गणपती मगाशी बोलवला, त्यांनी फोन नाही केला मला, आणि इथं घराजवळ आला तेव्हा मला लक्षात आला. आणि आता सर्व फॅमिली बसले दाखवतो, आणि आपल्या बॉक्सरचा दुश्मन पण बसले तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघ, ही नानाची पोर, ही नवनाथ नानाची पोर,
ही नवनाथी, ही महेशी, ही
हा हो बॉक्सरचा आपले दुश्मन.
ही महेश, ही राकेश.
आता घरात पर घरपर ना आलेला. ही सगळी पूर्ण फॅमिली बघू शकता, आणि ती ताई आणि ती नानी. तर गाईज मस्त गणपती बाप्पा त्यांचं घरच सोडून आलो. आता जाऊन पहिला झोप काढतो आणि सर्वजण खालीच आहे. लायटिंग वगैरे केले ती तुम्हाला बघायला भेटलीच असेल. कारण ना सकाळी लवकर उठून गेलो आणि झोप पण पूर्ण झाली नाही. आजच्या आज 3 गणपती आणले, चौथा गणपती सुद्धा दाखवला तुम्हाला. आता थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. तर झोप पूर्ण करून मी कधीच गेलो होतो, पण मागासपासून ब्लॉग नाही बनवला. लाईट वगैरे मस्त एकदम सजवले, उद्या दाखवेलच तुम्हाला. आता थोडीशी झलक आहे ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आमचे बैलगाड्याची, म्हणजे गणपतीचं मकर बनवले आम्ही यावर्षी बैलगाडा. चला आता जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने चालायला जायला, कारण की आज लवकर झोपणार आहे, कारण की मगाशी पण झोप पूर्ण झाली माझी. आणि उद्या पण सकाळी लवकर उठावं लागेल, भटजी बुवा येईल, पूजा वगैरे ते तुम्हाला भेटेलच बघायला.
जेवण करून आलं चालायला. ब्लॉग खूप मोठा झालाय, जास्त नाही शूट करत, एक दाखवायचं म्हणून. अजून बँडवाले काय आलं नाही, फक्त धीरज एकटंच आले, अजून कोणी आलं नाही. I think ऑर्डरलाच आहेत.
अजून किती आगमन आहेत माहीत ना. कार्तिकची गाडी पण आली, अजून 2-3 गाड्या आल्या नाही. बघूया अजून किती वेळ लागतो, तोपर्यंत आपण गेट लावून घेऊ. आला तर जो कॉल करेल तेव्हा उठेल, कारण ब्लॉग पण एडिट करायचा आणि उद्या सकाळी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. एक राऊंड मारून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईज चालू आहे आत्ता बसांच्या घरी, दाखवतो तुम्हाला बसांची मकर. आत्ता किती वाजले सांगू तुम्हाला, मगासपासून सांगितलं नाही, आता 12:30 वाजलेत, स्वतः बोलतोय 12:30 वाजले. चला या तुम्हाला मकर दाखवतो. आत्ता वाटतं फायनल झाले, अजून कचरा आहे बघ तसंच आहे. हे मकर त्यांची फायनल झालेली आहे, अशी दाखवतो बघ समोर. लाईट वेट वगैरे काहीतरी बाकी आहे, अशी म्हणजे घरातच बनवले मकर. कसे वाटते कमेंट करून सांगा. आता 12:45 होता आला, डेंजर एकदम सीन झाले. जाऊ मम्मी वगैरे सगळी झोपली, टाइमपास अजून कार्तिक आला ना ऑर्डरला गेले म्हणून. जाऊ आपले ब्लॉग एडिट करू. गाडी तर आलेली नाही, लॉक लावून घेतो आणि चावी घेऊन येईल तेव्हा फोन करेल, तोपर्यंत मी एडिटिंग करीत असेलच, कारण की आज डोळ्यावर झोप खूप येते. मग अशी झोप पूर्ण नाही झाली. त्याला मस्त लॉक वगैरे लावून गेले, खालची लाईट चालू ठेवले, एक बल्ब वरचं चालू ठेवलं. बघू आव्या शेट कोण आला चला चला जाऊ. आजचा ब्लॉग तुम्हाला आगमनाचा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.